गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोरोचीमधील गावभाग कन्या विद्या मंदिर येथील मुख्याध्यापक यशवंत भोकरे यांना नागरिकांनी चांगला चोप देत कार्यालयातून बाहेर काढले, तर जमाव येत असल्याचे पाहून त्यांनी तेथून पलायन केले. याबद्दल अधिक माहिती अशी की 2 दिवसांपूर्वी मुख्याध्यापक यशवंत भोकरे यांच्या विरोधात शाळेतील मदतनीस यांनी ग्रामपंचायत सदस्य साहेबलाल शेख यांच्याकडे तक्रार दिली होती. त्याची दखल घेत ग्रामपंचायत सदस्य साहेबलाल शेख यांनी मुख्याध्यापक भोकरे यांना चांगलेच धारेवर धरले होते. याची तक्रार गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे देण्यासाठी आज कन्या विद्या मंदिर ठिकाणी ग्रामपंचायतमधील सर्व सदस्य, सरपंच डॉक्टर संतोष भोरे हजर असता मुख्याध्यापक भोकरेंना सरपंच व सर्व सदस्यांनी झालेल्या वर्तणुकीबद्दल विचारून चांगलेच धारेवर धरले. सर्व प्रकार घडत असताना त्या ठिकाणी आलेल्या नागरिकांनी मुख्याध्यापक भोकरेंना केलेल्या वर्तणुकीबद्दल त्यांच्या अंगावर जाऊन चांगलाच चोप दिला व त्यांना शाळेतून बाहेर काढले. सदर प्रकार घडत असता मारहाण केलेले मुख्याध्यापक भोकरे यांनी शाळेतून पलायन केले. याविषयी सरपंच भोरे यांनी ग्रामपंचायतमध्ये सर्व सदस्यांची तात्काळ बैठक घेऊन त्यांना निलंबित करण्याच्या मागणीचा ठराव करत गट शिक्षण अधिकाऱ्यांना बोलावून निवेदन देणार असल्याचे त्यांनी सांगितले.
विचारते की थांबा सरपंच. हो सरपंच, काय आपण तुला विचारा की.
तुझ्या नवऱ्यानं बायकोची म्हणून तुम्हाला या म्हटलं.
नवरा होती बायकोची.
हा, ते विचार का? हे बघा.
नवरा कुठं?
काल काल काय बोलास? काल मी एवढं बोलून गेल्यावर त्या शनिवारी त्या मॅडम काय बोलास? ऑफर देऊन गेलो.
ते समोरच बोलले.
काय? आणि काय ऑफर? बोल की काय ऑफर? ऑफर ऑफर काय? काय ऑफर? काय ऑफर? बोल तर काय ऑफर?
काय नवऱ्यानं बायकोची का ऑफर दिली?
काय दिली सांग बरं.
तेच म्हणाले तुम्ही.
सांग की काय?
तुमच्यासारखी शिक्षकांनी तुम्ही लाज वाटायला पाहिजे जरा.
मी सांगतो सर, चला.
स्वच्छता इथनं बदली घ्यायची.
तुम्ही घरला.